नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
स्वातंत्र्यानंतर भारतीयांना अखंडित नाही तर खंडित भारत देण्याचे पाप काँग्रेसने केले आहे. त्याचबरोबर त्यांनी दोन विधान, दोन प्रधान आणि दोन निशांत देण्याचे काम केले होते. त्यामुळे नेहमी जम्मू काश्मीरमध्ये हल्ले होत राहिले. जम्मू काश्मीर नेहमी अशांत ठेवण्याचे कामही काँग्रेसने केले होते. बॉम्बचे धमाके तर रोजच उडत होते. पण ज्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाची सत्ता हातात घेतली, त्यांनी आमूलाग्र बदल करून 370 कलम हटवण्याचे महत्त्वपूर्ण काम केले. त्यामुळे आज जम्मू काश्मीरमध्ये चोहो बाजूने केसरचा सुगंध दरवळत आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींच्या नेतृत्वाखालील भाजप आघाडीला 400 टप्पा पार करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील खासदार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावे, असे आवाहन मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री तथा भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवराज सिंह चौहान यांनी केले. ते शिरोली इथं आयोजित हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील भाजपा कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री तथा राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवराज सिंह चौहान म्हणाले की भारत हा देश घोटाळ्यांचा देश म्हणून जगभरात हिनवला जातो. पण 2014 नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाची सूत्रे हातात घेतल्यानंतर विकासात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून देशाचा कारभार केला. जनतेची सेवा म्हणजे देवाची पूजा आहे असे समजून काम सुरू केले. देशातील नागरिकांचे आयुष्य बदलण्याचे अभियान सुरू केले आणि भारत देशाचा लौकिक जगभरात सुरू झाला. जगामध्ये भारतीयांचा सन्मान होऊ लागला. काँग्रेसने देशाला स्वातंत्र्यानंतर अखंडित भारत देण्याऐवजी खंडित भारत देण्याचे पाप केले आहे. गेल्या 500 वर्षांपासून अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामचंद्र जन्मभूमीचा वाद सुरू होता. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चातुर्याने जन्मभूमीचा वाद मिटवून अतिशय सुंदर असे राम मंदिर लोकार्पण केले. सध्या लोकसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीने 400 खासदार निवडून आणण्याचे ध्येय ठेवले आहे. ते पूर्ण करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून भाजप विचाराचा खासदार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक म्हणाले, हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून भाजप चिन्हावर उमेदवार द्यावा अशी मागणी कार्यकर्त्यांची आहे. काँग्रेसने देशात 50 वर्ष फक्त गरिबी हटावचा नारा दिला, पण गरिबी काही हटली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दारिद्र्य रेषेखालील 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेतून बाहेर काढले आहे. देशातील 80 कोटी नागरिकांना मोफत अन्न सुरक्षा योजनेचा लाभ मिळत आहे.
55 कोटी लोकांनी आभा कार्ड काढलेलं आहे. या योजनेमुळे लाखो लोकांचे प्राण वाचले आहेत. दरडोई उत्पन्नात कोल्हापूर दुसऱ्या स्थानावर आहे. विकासाच्या अनेक योजना प्रगतीपथावर आहेत. पुढील 100 दिवस कार्यकर्त्यांनी प्रत्येक मतदारांच्यापर्यंत जाऊन मोदी सरकारच्या योजनेची माहिती द्यावी आणि त्याचा लाभ त्यांना मिळवून द्यावा. यावेळी माजी आमदार सुरेश हळवणकर, भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्ष शौमिका महाडिक, राजवर्धन निंबाळकर, अशोकराव माने यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी आमदार अमल महाडिक, मकरंद देशपांडे, निशिकांत पाटील, सम्राट महाडिक, राहुल महाडिक, माजी आमदार भगवानराव साळुंखे, सत्यजित देशमुख, अरुणराव इंगवले, अशोक स्वामी, सुशांत पाटील, अरविंद माने, सरपंच पद्मजा करपे, पुष्पा पाटील, विठ्ठल पाटील यांच्यासह हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
साहू जी महाराज की इस पवित्र धरा पर आकर मां महालक्ष्मी के दर्शन का सौभाग्य मिला है. और दूसरा मेरा सौभाग्य है कि अपने कार्यकर्ता बहनों और भाइयों को देख भी पा रहा हूं और उनसे बात भी कर पा रहा हूं. मेरे प्रिय बहनों और भाइयों, भारतीय जनता पार्टी केवल पार्टी नहीं है, भारतीय जनता पार्टी एक परिवार है, परिवार. और हम सब आपस में भाई बहन हैं, एक परिवार के सदस्य हैं. आप सबको नमस्कार करता हूं. मैं गदगद प्रसन्न हूं और भाग्यशाली हूं. हमारे संगठन मंत्री आदरणीय मकरंद देशपांडे जी, आगे दोनों मुट्ठी और मेरे साथ बोलिए, भारत माता की.